मुसळधार पावसात गरोदर महिले साठी संघर्ष कन्याप्रमाणे आमदार स्नेहा दुबे पंडित आल्या मदतीसाठी धावून. वसईसह संपूर्ण पालघर जिल्ह्याच्या परिसरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. हवामान खात्याने पुढील काही तासासाठी अतिवृष्टीचा इशारा दिला असल्याने प्रशासन व कार्यकर्ते सज्ज राहून जनतेच्या सेवेसाठी प्रयत्नशील आहेत. जनतेला महत्त्वाच्या कामाच्या बाहेर न पडण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. या पार्श्वभूमीवर संघर्ष कन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत वसई रोड मंडळ, वसई शहर मंडळ, वसई पश्चिम मंडळ तसेच परिसरातील विविध भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. गरजू ठिकाणी तातडीने मदत पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात आली व नागरिकांना आवश्यक त्या सूचना दिल्या. वसईतील होळी परिसरात मुसळधार पावसामुळे एक राहते घर कोसळल्याची घटना घडली. याची माहिती मिळताच आमदार ताईंनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व प्रशासनाला आवश्यक ती उपाययोजना करण्यास सांगितले. दरम्यान निर्मळ मलईपाडा येथे पावसामुळे रिक्षा पाण्यात अडकून गरोदर महिला सारिका अडचणीत सापडली होती. याची माहिती मिळताच आमदार स्नेहाताई दुबे पंडित स्वतः घटनास्थळी पोहोचल्या व सहकाऱ्यांच्या मदतीने त्या महिलेला सुरक्षितपणे वसईगाव येथील सर डी एम पेटीट रुग्णालयात पोहोचवले. तत्परतेमुळे महिलेचे व बाळाचे प्राण वाचले आणि आनंदाची बाब म्हणजे त्या महिलेने गोंडस मुलीला जन्म दिला असून आई व मुलगी दोघीही सुरक्षित आहेत. अशा संकटाच्या वेळेला जनतेसाठी धीर देणे व मदतीचा हात पुढे करणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे आणि हेच खरी जनसेवा आहे. या पाहणी दौऱ्यात वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री मनोज कुमार सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, कार्यकारी अभियंता श्री प्रदीप पाचंगे, अग्निशामक दलाचे अधिकारी श्री चेतन चिपळूणकर, श्री नवीन दुबे, श्री नवनीत दुबे, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार, वसई रोड मंडळ अध्यक्ष श्री महेश सरवरकर, वसई शहर मंडळ अध्यक्षा श्रीमती गीतांजली दरीवाला, वसई पश्चिम मंडळ अध्यक्ष श्री आशिष जोशी, तसेच श्री अंशुमन ठाकूर, श्री भूपेश राऊत, श्री संतोष काकड, श्री चेतन वर्षीकर, श्री मयूर नाईक, श्री मिनाद नाईक, श्री सांतेश मारब, श्री राजेश नायर, श्री मनोज गुप्ता, निखिल बाबर तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.